नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. नवरात्र उत्सव उद्या दिनांक 22 सप्टेंबर पासून सुरू होत आहे आणि याच निमित्तानं फलटण शहरातील शुक्रवार पेठ येथे असलेल्या शनी मंदिर येथे हा आकर्षक देखावा उभा करण्यात आला आहे आणि या पाठीमागं खऱ्या अर्थानं अभिभया जानकर, पैलवान अभिभया जानकर यांचं मोलाचं योगदान आहे. त्यांचे सर्व कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. फलटण शहरातील एक महत्वपूर्ण मंदिर म्हणून शनी मंदिराची ओळख आहे आणि नवरात्र उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी अभिभया जानकर आहेत. तर कशा प्रकारे गेल्या कधीपासून अशा प्रकारचे हे उपक्रम राबवतात तुम्ही?
नमस्कार, मी अभिजित जानकर. मी गेली 2011 पासून हा उपक्रम चालू केलेला आहे नवरात्र बसवण्याचा आणि महिलांसाठी नागपंचमीचा पण कार्यक्रम घेतो इथंच बागेत. आणि महाराज साहेबांच्या योगदानातून आम्हाला हे सर्व इथं मिळालेलं आहे. त्याबद्दल आम्ही महाराज साहेबांच्या बी इथं नागरिकांच्या वतीने मी महाराज साहेबांचे आभार मानतो.
शनी मंदिराचा परिसर हा विकसित करण्यात आलेला आहे, भिंत बांधण्यात आली आहे, त्याचबरोबर आतील जे आहे परिसर तोही अतिशय छान बनवलेला आहे.
हो, हे आम्हाला सर्व महाराज साहेबांच्या फंडातून आम्हाला मिळालं आहे. हा बांध पूल दिलेला आहे महाराज साहेबांनी, वॉल कंपाऊंड दिलेले आहे, बगीचा दिलेला आहे आणि त्यांनी देऊन आम्ही हे सगळं जपलेलं आहे व्यवस्थित. नागपंचमीचा कार्यक्रम पण इथं मोठ्या प्रमाणात होतो.
अतिशय मोठी गर्दी असते. त्याचबरोबर पतंग उत्सव या ठिकाणी
हो, पतंग उत्सव इथं असतो. पतंग उत्सवाला बी मोठ्या प्रमाणात इथं पतंग उत्सव असतो.
मोठी स्पर्धा असते, नेते मंडळी येतात, श्रीमंत संजूराजे नाईक निंबाळकर येतात, बाबा येतात, पुन्हा अनिकेत राजे येतात.
बाबा पण येतात,
या ठिकाणी लोकांचा खूप मोठा प्रतिसाद असतो.
हो, महिलांचा मोठा सहभाग असतो.
महिला कोणत्या कार्यक्रमाला असतात नेमक्या?
आज इथं नागपंचमीचा एक कार्यक्रम होतो आणि दांडियाचा एक कार्यक्रम होतो. यंदा दांडियाचा कार्यक्रम घेणार आहे, होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेणार आहे यंदा. तरी मी फलटणकरांच्या सर्व महिलांना विनंती करतो की याही वर्षी जसं तुम्ही नागपंचमीला येता, ह्याही वर्षी तुम्ही देवीच्या कार्यक्रमाला दांडियाला यावं. 9 दिवस 10-11 दिवस यंदा देवी आहे. 11 दिवस या ठिकाणी तुम्ही सर्वांनी इथं येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही एक आव्हान करतो मी फलटणकरातील महिलांना की तुम्ही दांडियाच्या कार्यक्रमात सहभागी व्हावं.
धन्यवाद. आणखीन काही कार्यकर्ते आहेत, तुमचं नाव सांगा पुढे.
नमस्कार, मी सचिन नाईक, शुक्रवार पेठेतील रहिवासी असून अभिजित जानकर 2011 पासून चांगला उपक्रम राबवत आहेत. ह्या राबवताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की हिंदू संस्कृतीचं जतन चांगल्या प्रकारे होत आहे आणि महिलांना आजपर्यंत कुठेही खेळण्यासाठी वगैरे हे करण्यासाठी त्यांना त्यांचे जे म्हणजे त्यांचे विविध कला आहेत त्या हे करण्यासाठी आपल्या इथे नागपंचमीचा पण कार्यक्रम चांगल्या प्रकारे होतो. तसंच गरबा पण चांगल्या प्रकारे इथं आता नियोजन केलेलं आहे अभिभाई यांनी. त्यामुळं सगळ्यांनी इथे येऊन उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
नक्कीच फलटण शहरातील राजे गटाचे निष्ठावंत कार्यकर्ते असलेले पैलवान अभिभया जानकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे असलेले शनी मंदिर, फलटण शहराच्या आणि मलटणच्या मधून गेलेली बाणगंगा नदी आणि या नदीच्याच काठाला असलेले हे शनी मंदिर या ठिकाणी खऱ्या अर्थाने नगरपालिकेच्या माध्यमातून विकसित करण्यात आलेले आहे आणि महिलांचे उपक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती असतात. रंगपंचमी असेल, नागपंचमी असेल, त्याचबरोबर पतंग महोत्सव असेल, यावेळेस हजारो युवक या ठिकाणी पतंग महोत्सवाला उपस्थित असतात, नेते मंडळी उपस्थित असतात आणि पतंग स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. त्याचबरोबर नागपंचमीलाही या ठिकाणी मोठ्या संख्येने, हजारोंच्या संख्येने महिला असतात आणि आता मात्र नवरात्र उत्सव या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होत असतानाच आता उद्यापासून नवरात्र उत्सव सुरू होतोय आणि त्याच निमित्तानं हा आकर्षक देखावा या ठिकाणी बनवण्यात आला आहे. फलटणकरांसाठी मोठी पर्वणी या ठिकाणी आणली आहे. यामध्ये विविध उपक्रम आहेत असंही या ठिकाणी पैलवान अभिभैया जानकर यांनी आमच्याशी बोलताना सांगितलेले आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी, शनी मंदिर, फलटण.